रायगडच्या महाडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात राडा झालाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्ही गट आमने सामने आले. आमदार भरत गोगावले यांच्या निषेधावरून दोन्ही गटात जुंपली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल गोगावलेंनी चुकीचं वक्तव्य केलं असा आरोप ठाकरे गटाने केलाय. त्यावरून दोन्ही गट भिडल्याची माहिती मिळतेय. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आहे, मात्र अजूनही इथं तणावाचं वातावरण आहे. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील. प्रफुल्ल, थोडक्यात सांगाल नेमकं तिथे काय घडलं?
आज बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल भरत गोगावले यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध करण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले होते आणि त्याच वेळा त्याच वेळी भरत गोगावले यांचे समर्थक देखील त्याच वेळी तिथं आले आणि दोन गटांमध्ये जुंपली.
हम्म
ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी भरत गोगावले यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली आणि दोन्ही गटांमध्ये झटापटी झाली आणि त्यानंतर पोलिसांनी त्यामध्ये हस्तक्षेप केल्यानंतर हा तणाव कुठेतरी आता थांबलेला आहे.
बरं, नक्कीच
मात्र अजूनही.
निश्चित तणाव सध्या कायम आहे, मात्र परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.